City News, वसा जनसेवेचा.
जुन्या अनिष्ट परंपरा मोडीस निघाव्यात आणि शासनाला अभिप्रेत असलेला गणपती उत्सव विविध उपक्रमांनी साजरा व्हावा यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात मोतीबाग सांस्कृतिक मंडळ आणि नागरी हक्क संरक्षण समिती आणि शासनाच्या सहकार्याने गणराया पुरस्कार दोन हजार चोवीस साठी यावर्षी रोख एकावन्न हजार रुपये जाहीर करण्यात आले होते. या पुरस्कार प्राप्त गणेश मंडळाची घोषणा करीत सोमवारी रात्री या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यामध्ये युवा शक्ती गणेश मंडळाला गणराया पुरस्कार दोन हजार चोवीस तर दोन हजार तेवीसचा आई भवानी पुरस्कार आई तुळजाभवानी मंडळाला प्रदान करण्यात आला आहे. शेगावात मोतीबाग तालीम आणि नागरी हक्क संरक्षण समितीच्या वतीने गणराया पुरस्कार अकरा हजार रुपयांपासून सुरू करण्यात आला होता. यावर्षी दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार एकावन्न हजार रुपयांचा करण्यात आला. संस्कार आणि संस्कृती टिकावी हाच उद्देश लोकमान्य टिळकांनी देशवासियांच्या एकत्रीकरणाच्या उद्देशाने सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव आज डीजे, लेझर लाईट, असभ्य गाणी, नाच यामध्ये गुंतला आहे. यातून युवकांनी बाहेर पडून आपले संस्कार आणि भारतीय संस्कृती टिकावी या उद्देशाने किरण बापू देशमुख यांनी लोकसहभागातून हा गणराया पुरस्कार सुरू केला आहे. या पुरस्कार प्राप्त गणेश मंडळाची घोषणा करीत सोमवारी रात्री या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यामध्ये युवा शक्ती गणेश मंडळाला गणराया पुरस्कार दोन हजार चोवीस तर दोन हजार तेवीसचा आई भवानी पुरस्कार आई तुळजाभवानी मंडळाला प्रदान करण्यात आला. शेगावचे तहसीलदार दीपक बाजड यांनी या पुरस्काराची घोषणा केली. स्थानिक वर्धमान भवनात पार पडलेल्या या शानदार सोहळ्यात शेगावचे मुख्याधिकारी जयश्री काटकर, शेगाव शहरचे ठाणेदार नितीन पाटील, महावितरणचे सहाय्यक अभियंता अजय सिंह मेहता, जयंतराव खेडकर यांची उपस्थिती होती. या पुरस्कार सोहळ्यात गणेशोत्सव आणि नवदुर्गा उत्सव मंडळातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या मंडळांना प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देण्यात बहाल करण्यात आले.
गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, जे प्रकारचे उत्सव आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे कोणते आपल्या स- भारतीय सं परंपरेनुसार साजरे व्हायला पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती आहे. जो उद्देश हे उत्सव साजरा करण्याचा आहे तो एक फार चांगला होता, परंतु या डिजिटल युगात कुठेतरी तो उद्देश लोप पावत असल्याचं दिसलं. त्या माध्यमातून एक अनुभवाच्या माध्यमातून वडीलधारी मंडळींशी अनुभवी चर्चा करून मोतीबाग व्यायाम प्रसारक मंडळ नागरिक समितीच्या वतीने या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. हा पुरस्कार समितीपुरता मर्यादित न राहता लोकचळवळ व्हावा म्हणून यामध्ये शेगाव शहरातील पतसंस्था, शैक्षणिक संस्था आणि रोटरी क्लबसारख्या आणि जायंट्स ग्रुपसारख्या संस्थांनी यामध्ये योगदान दिलं आणि यापुढे लोकचळवळीतून हा पुरस्कार पुढे नेण्याचा मानस या ठिकाणी आहे. या माध्यमातून मी सर्व तरुण युवकांना आवाहन करतो की जे या ठिकाणी उज्ज्वल उद्या त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे, भारत देशाचे मोठे नागरिक ते उद्या होतील, त्यांच्यामध्ये हा आदर्श निर्माण झाला पाहिजे या प्रामाणिक उद्देशाने आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला त्यांचं नाव लौकिक कसं वाढवलं पाहिजे आपण, या माध्यमातून हा पुरस्कार या ठिकाणी केला. पूर्ण शासनाचे निर्देश यामध्ये जे आहे त्याच्या अधीन राहून हा पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये तहसीलदार तहसील कार्यालयाचे प्रतिनिधी असतात, नगरपालिकेचे असतात आणि पोलीस स्टेशनचे प्रतिनिधी असतात आणि प्राध्यापक, वकील, डॉक्टर ज्यांची समाजावर पकड राहते, समाज ज्यांचा ऐकतो त्यांचा समावेश या ठिकाणी केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पत्रकार बांधव ज्यांची घारीसारखी नजर राहते, समाजाला आरसा दाखवण्याचं काम जे करतात त्यांचासुद्धा यामध्ये निरीक्षण समितीत समावेश आहे आणि पारदर्शकपणे हा केला जातो. आणि हा एकावन्न हजाराचा मागच्या वर्षी अकरा हजाराचा पुरस्कार होता, यावर्षी चोवीसचा एकावन्न हजार केला आणि दोन हजार पंचवीसचा पुरस्कार गणराया हा सर्वांच्या सहकार्यातून एक लाख एक हजार रुपयाचा राहील. मी सर्व आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की यांनी आपला सर्वांचा यामध्ये सहभाग वाढवावा, योगदान द्यावं आणि असंच सहकार्य पुढे देऊन संत नगरीचा नावलौकिक वाढवावा असं आवाहन मी आपल्या आजच्या या चॅनलच्या माध्यमातून करतो.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.